नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं समाजकार्य अध्ययनाच्या सोशल स्टडीमध्ये. मी सूरज पावणे. आज आपण गृहप्रमुख या पदासाठी लागणारी शासकीय वसतिगृहे याचा आज आपण धावता आढावा घेणार आहोत. तर मित्रांनो, आज लाखो विद्यार्थी शिक्षणासाठी गावांमधून शहरांकडे येत असतात, पण त्यांच्यासमोर एक मोठा प्रश्न असतो, ते म्हणजे राहायचे कुठं? तर मित्रांनो, घरापासून आपण इतके दूर राहताना आपल्याला हवी असते सुरक्षितता, स्वस्त आणि शिकण्यासाठी अशी पोषक अशी जागा. आणि इथेच येतो आपल्या मदतीचा एक महत्त्वाचा आधार म्हणजे शासकीय वसतिगृह. पण या वसतिगृहांचे यश काय फक्त इमारतीत दडलेलं असतं का मित्रांनो? तर नाही. त्या यशामागे असतो एक महत्त्वाचा नेता, ते म्हणजे गृहप्रमुख, जे फक्त देखरेखच करत नाही तर विद्यार्थ्यांचे पालकांसारखे मार्गदर्शन करत असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहूया शासकीय वसतिगृह म्हणजे काय, या योजनेचा लाभ कोणाकोणाला मिळत असतो आणि गृहप्रमुख यांची नेमकी जबाबदारी कशा पद्धतीची असते. मित्रांनो, शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, कारण ही माहिती केवळ स्पर्धा परीक्षांसाठी नव्हे तर समाजाच्या भविष्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. मित्रांनो, नेमका प्रश्न इथे उपस्थित होतो की शासकीय वसतिगृह म्हणजे काय? तर मित्रांनो, सोप्या शब्दात बोलायचे झाल्यास तर सरकारने चालवलेली अशी निवास व्यवस्था जिथे शिक्षण घेणाऱ्या गरजू, मागासवर्गीय, अल्पसंख्याक, महिला, दिव्यांग आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना कमी खर्चात किंवा मोफत राहण्याची सोय दिली जाते. या योजनेमागे एकच हेतू असतो, तो म्हणजे कोणताही हुशार विद्यार्थी केवळ आर्थिक अडचणींमुळे शिक्षणापासून वंचित राहू नये. त्याला सुरक्षित, शिस्तबद्ध आणि प्रेरणादायक वातावरणात राहून शिकता यावं, हाच या योजनेमागचा प्रमुख उद्दिष्ट आपल्याला दिसून येतो. मित्रांनो, तुमच्या आपलं स्वप्न मोठं होण्याचे असतं, जसे डॉक्टर, इंजिनियर आणि विशेष महत्त्वाचे अधिकारी होण्याचं. पण शिक्षणासाठी गाव सोडून आपल्याला शहरात यावं लागतं. नेमका प्रश्न उपस्थित होतो की राहायचं कुठे, सोबत भाडं कसं भरायचं? याच प्रश्नाचे उत्तर म्हणजे शासकीय वसतिगृह असं असतं. आणि शासकीय वसतिगृह म्हणजे सरकारने चालवलेली अशी राहण्याची सोय जिथे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, मागासवर्गीय तसेच महिला विद्यार्थी, दिव्यांग किंवा विशेष गरजा असलेले विद्यार्थी आणि आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीय विद्यार्थी यांना कमी खर्चात किंवा मोफत निवास आणि काही ठिकाणी जेवण, शिकण्याची सुविधा सुद्धा दिली जात असते. मित्रांनो, वसतिगृह म्हणजे फक्त खोली नाही, ती एक प्रकारची संधी आहे जिथे तुम्हाला आपल्याला एक शांत वातावरण मिळत असतं, सोबतच शिस्त आणि सुरक्षितता असते आणि स्वप्न पूर्ण करण्यासाठी एक महत्त्वाचा आधार आपल्याला मिळत असतो. आणि ही जी संपूर्ण व्यवस्था आहे, ही संपूर्ण व्यवस्था सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडून चालवली जाते. म्हणजे शासन आपल्यासोबत नेमके असतोच. थोडक्यात सांगायचं झालं तर शासकीय वसतिगृह म्हणजेच शिक्षणासाठी एक आधार असतो, सोबत सुरक्षित निवास असते आणि कमी खर्च.
उदाहरण बघायचं झालं तर एखाद्या समाजातील विद्यार्थी शिक्षणासाठी एखाद्या इतरत्र शहरामध्ये आला असतो, तर त्याच्यासाठी राहण्यासाठी जागा नसते. मग त्याला एखादं शासकीय वसतिगृह मोफत निवास म्हणून मिळतो. त्यानंतर तो अभ्यास करतो, स्पर्धा परीक्षा देतो आणि मोठं होण्याचे स्वप्न पाहत असतो. शेवटी एवढंच सांगावंसं वाटतं की घरापासून लांब असलात तरी सरकार आपल्यासोबत असते आणि म्हणजेच शासकीय वसतिगृह. आणि या शासकीय वसतिगृहाची आज आपण सखोल समोर विस्तृत माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, शासन शासकीय वसतिगृह का चालवतो यामागे खूप स्पष्ट आणि मोलाचे उद्दिष्ट आहे. ते म्हणजे गरीब, मागासवर्गीय, ग्रामीण भागातील किंवा आर्थिकदृष्ट्या कमकुवत मुलांना राहण्यासाठी स्वस्त किंवा मोफत वसतिगृहाची सुविधा देणे, जेणेकरून ते चिंतेपासून दूर राहून फक्त अभ्यासावर लक्ष केंद्रित करू शकतील. उदाहरणार्थ बघायचे झाल्यास वसतिगृहात शिस्त, सुरक्षा रक्षक, मेस सुविधा, लाईट्स, टॉयलेट या सर्व गोष्टी सुरक्षित आणि सुव्यवस्थित असतात. सोबतच समाजातील मागास घटकांनाही शिकण्यासाठी पुढे येण्याची संधी मिळत असते. सोबतच जे विद्यार्थी किंवा कामगार आहेत आणि महिला वर्ग किंवा विशेष गरजा असलेले आहेत त्यांच्यासाठी खास सुरक्षित निवास ठेवणे सुद्धा महत्त्वाचे असते. थोडक्यात जर सांगायचे झाल्यास तर शासकीय वसतिगृह म्हणजे गरजूंना आधार, विद्यार्थ्यांना सुरक्षा आणि समाजात समतेकडे वाटचाल या पद्धतीची उद्देश आपल्याला शासकीय वसतिगृहातून दिसून येते. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला शासकीय वसतिगृहांचे काही प्रकार सुद्धा पाहायला मिळतात, ज्यामध्ये अनुसूचित जाती मुलांसाठी वसतिगृह, अनुसूचित जमाती मुलांसाठी वसतिगृह, इतर मागासवर्ग मुलांसाठी वसतिगृह, मुलींसाठी महिलांसाठी वसतिगृह आपल्याला दिसून येते. सोबतच बालगृह, वृद्धाश्रम, निवासगृह आणि दिव्यांग मित्रांसाठी, दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी सुद्धा वसतिगृह आपल्याला बघायला मिळते. काही महत्त्वाच्या प्रमुख वसतिगृह योजना आपल्याला महाराष्ट्रात दिसून येतात, ज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह योजना, ज्यामध्ये SC ST विद्यार्थ्यांसाठी आहे. मौलाना आझाद वसतिगृह योजना अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठी योजना आहे. राजर्षी शाहू महाराज वसतिगृह योजना OBC विद्यार्थ्यांसाठी आहे. सावित्रीबाई फुले कन्या वसतिगृह योजना जे महिला विद्यार्थ्यांसाठी विशेष करून आहेत. याच्या संदर्भ आपल्याला महाराष्ट्र सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर आपल्याला या बाबी मिळून जाणार. तर मित्रांनो, इथे आपण बघू शकता की शासकीय वसतिगृह योजनांबाबत काही नियम आणि पात्रता असू शकतात. तर आपण बघू शकतो की अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्गीय, अल्पसंख्याक किंवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातून जर कोणी असेल तर शासकीय वसतिगृहासाठी पात्र ठरू शकतात. सोबतच जर अर्ज कसा करायचा या बाबतीत आपण जर बघायचं झालं तर अर्ज आपण ऑनलाईन किंवा ऑफलाईन करू शकतो. त्यासाठी जात प्रमाणपत्र आणि आर्थिक मागणी प्रमाणपत्र जे इन्कम सर्टिफिकेट सुद्धा यामध्ये लागत असते. शुल्क ची गोष्ट जर बघायचं झालं तर शुल्क अतिशय नाममात्र असते, ते काही वेळा पूर्ण मोफत सुद्धा राहण्याची सुविधा देखील त्यामध्ये दिली जाते. सोबतच जर बघायचे झाल्यास निवास कालावधी बघायचे झाल्यास तर शैक्षणिक वर्ष संपेपर्यंत याचा काही कालावधी असतो. काही वेळा काही विशेष अटींनुसार सुद्धा थोडा अधिक वेळ यामध्ये बदल आपल्याला दिसून येतो. नेमकं जर शासकीय वसतिगृहांचे उद्दिष्ट बघायचं झालं तर मित्रांनो, ह्या गोष्टी लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की शिक्षणासाठी सुलभ निवास सुविधा यामध्ये देणे अत्यंत महत्त्वाचे असते, जेणेकरून गरीब व गरजू मुलांना शिकता यावं म्हणून यामध्ये राहण्याची सोय केली जाते. सोबतच सगळ्यांना समान संधी मिळावी, ज्यामध्ये जात धर्म न पाहता सामाजिक समतेला यामध्ये प्रोत्साहन दिलं जाते. त्यासोबतच बालक, महिला आणि वृद्धांचे यामध्ये संरक्षण व पुनर्वसन यामध्ये केले जाते, ज्यांना आधाराची विशेष गरज आहे आणि त्यांना सुरक्षित यामध्ये निवास दिला जातो. विशेष म्हणजे शिक्षण सोडून देणारे विद्यार्थी कमी व्हावेत म्हणून त्यांना राहण्याची सोय करून शिकायला मदत करणे हे सुद्धा या योजनेचं मुख्य उद्दिष्ट आपण बघू शकतो. थोडक्यात मित्रांनो सांगायचं झालं तर शासकीय वसतिगृह म्हणजे सरकारतर्फे चालवल्या जाणाऱ्या अशा ज्या योजना आहेत ज्या गरजू विद्यार्थ्यांसाठी एका घरासारखा आधार देतात, जेणेकरून ते निर्धास्तपणे आणि सुरक्षित वातावरणात ते शिकू शकतील. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण वसतिगृहाबाबत विशेष माहिती बघितलेली होती. तर आता आपण थोडक्यात म्हणजे वसतिगृह व्यवस्थापन व गृहप्रमुखाची मुख्य भूमिका काय असते याबाबत आपण धावता आढावा घेणार आहोत, ज्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो गृहप्रमुखाची महत्त्वाची प्रमुख जबाबदारी असते म्हणजे भूमिका असते ती म्हणजे वसतिगृहात शांतता, अनुशासन व वेळेचे पालन यांची जबाबदारी गृहप्रमुखाकडे असते. कोणत्याही अपायकारक किंवा चुकीच्या गोष्टी होऊ नये याची ते नेहमी काळजी घेत असतात. सोबतच मुलांच्या जेवणाचा दर्जा, पाणी, त्यांच्या झोपण्याची सोय, वसतिगृहातील स्वच्छता या सर्व गोष्टींवर गृहप्रमुख यांचे प्रत्यक्ष लक्ष असते, जेणेकरून विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आवश्यक सुविधा मिळत असतात हे गृहप्रमुख बघत असतो. सोबतच दैनंदिन हजेरी व निगराणी या बाबतीत रोज विद्यार्थ्यांची हजेरी घेतली जाते, कोणी गैरहजर आहे का, काय अडचण आहे का, हे नियमित गृहप्रमुख तपासून असतो. जर कुठे अपायकारक घटना किंवा गैरव्यवहार किंवा अडचण असेल तर ती वरिष्ठांना रिपोर्ट गृहप्रमुखाद्वारे सादर केली जाते. विशेष म्हणजे मुलींसाठी महिला अधीक्षका अनिवार्य असतात. जर बघायचं झालं तर कन्या वसतिगृहात म्हणजे मुलींच्या वसतिगृहात महिला विद्यार्थिनींसाठी महिला अधीक्षक असणे अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून महिलांना सुरक्षितता त्याची भावना मिळेल. तर मित्रांनो, वसतिगृहातील समस्या म्हणजेच काय काय अडचणी येतात तर अनेक वेळा विद्यार्थ्यांची संख्या वाढते, पण जागा, बेड, बाथरूम किंवा इतर सुविधा त्या तुलनेत कमी असतात. सोबतच वसतिगृह व्यवस्थापनासाठी आवश्यक असलेले कर्मचारी कमी असतात, त्यामुळे सरकारकडून वेळेवर पैसे मिळाले नाही तर दैनंदिन व्यवस्थापनात अडचण निर्माण होऊ शकतो.
काही ठिकाणी तर महिलांवर किंवा मुलींवर शारीरिक, मानसिक त्रास होण्याचे प्रकार आपल्याला ऐकायला मिळतात. यासाठी पोश कायद्याअंतर्गत ICC असणे बंधनकारक आहे. ते आपण समोरच्या स्लाइड्समध्ये बघू, ज्यामध्ये गृहप्रमुखाला महत्त्वाचे कोणकोणत्या कायद्यांबद्दल माहिती असणे आवश्यक आहे. सोबतच CCTV, security guard, alarm system यांचा अभाव असेल तर वसतिगृह असुरक्षित होऊ शकतो. यामुळे चोरी, गैरवर्तन, छळ यांसारख्या घटना घडू शकतात. मित्रांनो, वसतिगृह म्हणजे फक्त निवासासाठी नव्हे तर ते शिक्षणासाठी पहिली पायरी आहे आणि गृहप्रमुख म्हणजे त्या पायरीचा एकमेव रक्षक आपल्याला दिसून येतो. पण जर समस्या असतील तर त्या वेळेत सोडवणे गरजेचे आहे, कारण शासन, कर्मचारी, विद्यार्थी आणि पालक सर्वांनी मिळून त्या समस्येवर लक्ष केंद्रित करणे अत्यंत आवश्यक असते. हे वसतिगृह व्यवस्थापनात गृहप्रमुखांची काही प्रमुख भूमिका आणि वसतिगृह व्यवस्थापनात काही समस्या असतात त्याच्या आपण धावता आपण इथे आढावा घेतलो. तर विद्यार्थी मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचे म्हणजे शासकीय वसतिगृहाशी संबंधित जे काही 5 महत्त्वाचे कायदे किंवा धोरण आहे त्या सर्व थेट गृहप्रमुखाच्या जबाबदारीशी आणि त्याच्या कर्तव्याशी निगडीत आहे. तर आपण एक एक करून कायद्याबद्दल आपण थोडी बहुत माहिती जाणून घेऊया. पहिलं आहे बाल हक्क संरक्षण कायदा 2005, ज्युव्हेनाईल जस्टिस ॲक्ट, ज्याचा उद्देश आहे अनाथ, दुर्लक्षित किंवा गुन्हेगार बालकांचे संरक्षण, पुनर्वसन आणि समाजात एकत्रित करणे. याचे महत्त्वाचे मुद्दे जर बघायचे झाल्यास तर हा कायदा 18 वर्षाखालील मुलांसाठी लागू आहे. ऑब्झर्वेशन होम्समध्ये म्हणजे गुन्हे करणाऱ्या मुलांसाठी, अनाथ किंवा टाकलेली मुले. सोबतच प्रत्येक जिल्ह्यात बालकल्याण समिती असणे आवश्यक आहे. वसतिगृहासाठी उपयोग याचं काय, तर वसतिगृहातील मुलांना सुरक्षित निवास व शिक्षण देणे गरजेचे आहे. गैरवर्तन झाल्यास बालकल्याण समितीकडे त्वरित तक्रार यामध्ये केली जाते. दुसरं महत्त्वाचं कायदा म्हणजे लैंगिक छळ प्रतिबंधक कायदा, ज्याला आपण पॉश असं म्हणतो. याचा उद्देश काय आहे, तर कामाच्या ठिकाणी किंवा वसतिगृहात महिलांच्या लैंगिक छळापासून संरक्षण करणे यामध्ये याचा उद्देश आहे. तर महत्त्वाच्या मुद्द्याबाबत बघायचे झाल्यास तर या कायद्यामध्ये लैंगिक छळाची व्याख्या स्पष्ट केली आहे. सोबतच इंटरनल कंप्लेंट्स कमिटी म्हणजे ICC असणे बंधनकारक केल्यास, सोबतच दोषी आढळल्यास त्यावर योग्य कारवाई सुद्धा केली जाते. तर वसतिगृहासाठी या कायद्याचा आपल्याला उपयोग कसा करता येईल, तर महिला वसतिगृहात राहणाऱ्या किंवा काम करणाऱ्या महिलांचे संरक्षण यामध्ये करता येईल. सोबतच प्रत्येक वसतिगृहात इंटरनल कंप्लेंट्स कमिटी असणे बंधनकारक गरजेचे आहे. त्यामुळे महिला गृहप्रमुखाची यामध्ये नेमणूक सुचवलेली आहे.
तिसरा महत्त्वाचा कायदा म्हणजे रॅगिंग विरोधी कायदा 1999. याचा उद्देश नेमका आपण आधी सुद्धा बघितलेला आहे, रॅगिंग विरुद्ध कायदा. याचा आपण डिटेल्स एक्सप्लेनेशन व्हिडिओ घेतलेला आहे. तर मित्रांनो, रॅगिंग विरोधी कायदा बाबतीतचा उद्देश म्हणजे शाळा, कॉलेज किंवा वसतिगृहातील छळ किंवा रॅगिंग थांबवणे. यामध्ये रॅगिंग म्हणजे शारीरिक, मानसिक छळ या बाबी अंतर्भूत केल्या आहेत. सोबतच दोषी विद्यार्थ्यांवर शिक्षा आणि नोंदणी रद्द करण्याची यामध्ये तरतूद आहे. प्रत्येक ठिकाणी रॅगिंग विरोधी समिती असावी या सुद्धा या कायद्यामध्ये नमूद आहे. तर वसतिगृहासाठी आपण रॅगिंग विरोधी कायदा कशासाठी उपयोगी पडू शकतो? तर छळ टाळण्यासाठी महिलांच्या, सोबतच CCTV, तक्रारपेटी, चौकशी समिती यामध्ये असाव्या लागतात. गृहप्रमुखाची यामध्ये सतत निगराणी, गृहप्रमुख म्हणजे गृहप्रमुख housemaster हे याची सतत निगराणी ठेवत असतो. सोबतच राष्ट्रीय बाल धोरण 2013 यामध्ये 0 ते 18 वयोगटातील मुलांचे सर्वांगीण कल्याण सुनिश्चित करण्याचे याच्यासाठी उद्दिष्ट आहे. या धोरणांतर्गत, या कायद्याअंतर्गत महत्त्वाचे घटक येतात, ते म्हणजे पोषण, आरोग्य, शिक्षण, संरक्षण यावर भर देण्यात आलेला आहे. सोबतच चाइल्ड फ्रेंडली म्हणजे वसतिगृह निर्माण करण्यावर यामध्ये विशेष भर दिला आहे. संस्थांवर काळजीपेक्षा पालकत्व किंवा दत्तक पद्धतीला प्राधान्य यामध्ये दिले आहे. या संबंधित वसतिगृहासंबंधित काय उपयोग असू शकतो? तर वसतिगृहाच्या कामकाजात बालकांच्या हक्कांची पूर्तता करता येते. सोबतच मुलांच्या सहभागावर आधारित वातावरण सुद्धा निर्माण करता येते. त्यानंतर महिला धोरण महाराष्ट्र 2014 याचे उद्दिष्ट आहे की राज्यातील महिलांचे सामाजिक, आर्थिक व राजकीय सक्षमीकरण करणे. वसतिगृहामध्ये या संबंधित उपाय बघायचे झाल्यास महिला वसतिगृहात महिला गृहप्रमुख नेमणे यामध्ये आवश्यक असते. सोबतच महिलांच्या गरजा लक्षात घेऊन वसतिगृहाचे नियोजन करणे, छळ, हिंसाचार यावर शून्य सहनशीलता म्हणजेच लैंगिक छळ, हिंसाचार, गैरवर्तन यास प्रतिबंध करता येतो. तर मित्रांनो, शासकीय वसतिगृह केवळ राहण्याची जागा नाहीच, तर त्या प्रत्येक विद्यार्थ्यांच्या स्वप्नांच्या, सुरक्षिततेच्या आणि सन्मानाचा आधार आहे. पण हे वसतिगृह योग्य पद्धतीने चालवण्यासाठी काही महत्त्वाचे कायदे व धोरणे लागू आहेत, जे प्रत्येक गृहप्रमुख, कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी समजून घेतलेच पाहिजे. चला तर मग.